मनसे माजी आमदार राजूदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली माजी सरपंच हेदुटने तथा मनसे शहर संघटक तकदीर दशरथ काळन यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले यावेळी तकदीर काळण म्हणाले आपल्या मराठी जिल्हा परिषद शाळा या टिकल्या पाहिजेत म्हणूनच आम्ही दरवर्षी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वया पुस्तके पेन पेन्सिल यांसारखे शालेय साहित्य वाटप करत आलो आहोत हे केवळ साहित्य वाटप नाही तर शिक्षणाला पाठिंबा देणारे एक चळवळ आहे आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे की मराठी शाळा या वाचल्या पाहिजेत यावेळी माजी सरपंच मनसे शहर संघटक तकदीर काळन संचालक शारदा हरिश्चंद्र पाटील हनुमान संते माजी उपसरपंच कोळेगाव मनीषा पाटील ज्ञानदेव संते सुषमा पाटील ज्योतिताई जाधव सुरेखा संते कविता पाटील प्रेमनाथ पाटील जगदीश पाटील जय संते नैना जगताप रमेश जाधव सुनील पाटील जागृती पाटील परेश पाटील योगेंद्र पाटील गुरुनाथ जाधव समाजसेविका संगीता बडक जितेंद्र पाटील जयदात पाटील मुख्याध्यापक नैना जगताप रसिका सोनारे निर्मला लाडे अरविंद तांबे सारिका कंसे दीपक पाटील शिल्पा महाजन अक्षदा घाडेगावकर तसेच गावातील पालक शिक्षक आणि विद्यार्थ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी तकदीर काळून यांचे आभार व्यक्त केले माजी आमदार राजूदा पाटील आणि महाराष्ट्र नेते ने त्यांच्या मार्गदर्शनाखाली मागील कित्येक वर्षापासून त्या वयाभकाचा कार्यक्रम करत असतो आज हा उपक्रम कोलेगावामधील जिल्हा परिषद शालेमध्ये आहे खरंतर जिल्हा परिषद शालेमध्ये शिकणारी सध्याची मुलं आहे ती खूप आर्थिक बिकट परिस्थितीतून शिक्षण घेतात त्यांना शिक्षणासाठी प्रेरणा मिळावी त्यांना मदत व्हावी या उद्देशाने प्रतिवर्षी हा उपक्रम मी करत असतो वर्षी देखील तीन हजार विद्यार्थ्यांपर्यंत पोचण्याचं मानस आम्ही केलेलं आहे जिल्हा परिषद शाळा टिकली पाहिजे जिल्हा परिषद शालेतील विद्यार्थ्यांना मदत मिळाली पाहिजे आ, मी सर्वांना असे आवाहन करतो की या विद्यार्थ्याला मदत करा जेणेकरून मराठी शाळा टिकली तर मराठी भाषा टिकेल संस्कृती टिकेल आणि या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस या कुठे शहर हर्दवला या ठिकाणी या विनावर या विनावरती करा याची पद्मश्रणा आज कोरेगावातील जिल्हा परिषद शाळा जिथे तकिरजी दशरथाना यांच्या माध्यमातून मोफत वया वाटपाचा कार्यक्रम दरवर्षी होतो आणि याही वर्षी झाला यावर्षी एक औचित्य असं आहे की तकिरजीने सांगितलं आहे की मी फक्त मोफत वया वाटत नाही तर याच्या पुढे जे जे काही शालेय शिक्षण शालेय आर्थिक मदत लागेल आणि तीसुद्धा मी या शिक्षणासाठी तयार आहे आणि तत्दीपनी नुसता आज कोळेगावातच नाही तर आजूबाजूच्या पंचक्रोशीतील बऱ्याचशा म्हणजे जवळजवळ तीन ते चार हजार मोफत वया वाटप वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आमच्या कोळेगावात येऊन त्यांनी आज मोफत वया वाटप वाटपाचा कार्यक्रम केला आणि आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले याबद्दल तत्कजींना लाख लाख शुभेच्छा आणि धन्यवाद साधारणपणे आपल्या समाजव्यवस्थेमध्ये आपण तीन प्रकारची दान हे सर्वश्रेष्ठ दान असं मानत असतो सर्वप्रथम कन्यादान त्यानंतर रक्तदान आणि ज्ञानदान पण कोणतंही दान जर करायचं झालं तर या सर्व दानांना माध्यमाची आवश्यकता असते आणि शाळेच्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर शाळेसाठी ज्ञानदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे पण या दानासाठी आवश्यक असणारं माध्यम मग ते वही असो पुस्तक असो वह्यांचे मार्फत सोडवला जातो पण आपले आदरणीय हे दरवर्षी आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांना वही वाटप करत असतात केवळ वही वाटपच नाही तर विद्यार्थ्यांना पॅड त्याचप्रमाणे पेन पेन्सिल रबर जे काही शालेय साहित्य आवश्यक असतं हे सर्व साहित्य दरवर्षी तकदीरदादा विद्यार्थ्यांना पुरवत असतात आणि या सा शा साहित्याचा उपयोग आमचे विद्यार्थी योग्य प्रकारे करत असतात आपण अगदी दादांच्या बाबतीत म्हणू शकतो की दादा जे करत आहेत ते अतिशय मोठी आणि मोलाची अशी समाजसेवा आहे आमच्या शाळेच्या वतीनं आम्ही दादांना नेहमीच शुभेच्छा देऊ इच्छितो त्याचप्रमाणे त्यांच्याकडनं आशा व्यक्त करू इच्छितो की आपण हे जे समाजसेवेचं किंवा ज्ञानदानाच्या माध्यमाचं जे आपण कार्य करत आहात हे कार्य आपण निरंतर सुरू ठेवावं ह्या कार्याच्या माध्यमातून ज्याप्रमाणे आपलं नाव तकदीर आहे त्याचप्रमाणे आपण संपूर्ण विद्यार्थ्यांचं तकदीर आयुष्य घडवत आहात आपले आम्ही आमच्या शाळेच्या वतीने खूप खूप आभार मानतो आणि आपल्या या कार्यासाठी आम्ही आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो नाव शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा कॉलेज तबदीलदा यांनी आम्हाला दरवर्षी वया देतात याबद्दल खूप खूप आभारी मदत करत होत आहोत आहे मी येतात पाचवी अहमारी शिकत आहे माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा कोळे आहे दादा हे आम्हाला दरवर्षी वया वाटप करतात हे यांचे मी खूप खूप आभार आहे

कारण का जिल्हा परिषदच्या शाळा मराठी माध्यमाचे शाळा गोवंत राहिल्यास अभियास ते ह्या महाराष्ट्राची संस्कृती अस्मिता जगणार आहे आणि हेच भान ठेवून आपल्या ह्या कोळ्या हेडूसने परिसरातील धानशेर व्यक्तिमत्व आणि येडुसरगावचे माजी सरपंच सगळ काळन हे प्रत्येक वर्षाला जवळजवळ ह्या जिल्हा परिषद शाळेमध्ये ह्या प्रभा ह्या जवळजवळ परिसरामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला शैक्षणिक वाटप जे काय लागेल ते वाटप करीत असतात एकदम चांगला उपक्रम आहे आणि याच्या पुढे जाई करत राहावं अशी परमेश्वरा त्यांनी मी प्रार्थना करतो